Manoj Jarange Patil यांच्या हत्येचा कट रचण्यात आला होता अशी बातमी तुम्ही नक्कीच ऐकली असतील. त्यातील जे मुख्य आरोपी होते अमोल खुणे, त्याला आता तीन महिन्यानंतर फायनली बेल मिळालेली आहे आणि बेल मिळाल्याच्या नंतर बाहेर आल्यावर त्यांनी काय केलं तर त्यांनी जरांगे पाटलावर अब्रू नुकसानीचा दावा ठोकला आहे. जर या सगळ्या एकंदर प्रकरणात तुम्हाला आठवत असेल तर मनोज जरांगे पाटील यांच्याकडे दादा गरुड नावाचा एक व्यक्ती आला होता, त्याच्या काही व्हिडिओ क्लिप्स व्हायरल झाल्या होत्या आणि तो यात म्हणत होता की अमोल खुणे हा जो जरांगे यांच्या जवळचा माणूस आहे, जरांगेच्या अगदी जुन्या काळापासूनचा सहकारी आहे, जरांगेंची शिवबा नावाची संघटना होती, त्यांनी कोपर्डीत अत्याचार केलेल्या त्या गुन्ह्याविरोधात सुद्धा त्यांनी बरंचसं काम केलं होतं त्या काळी आणि या संदर्भातला जो अमोल खुणे त्याचा साथीदार होता, याच साथीदाराला फितवून कांचन साळवी कर्वे Dhananjay Munde यांच्या सांगण्यावरून जरांगेच्या हत्येचा कट रचण्यात आला आणि अडीच कोटी रुपयाची सुपारी देण्यात आली, असं हे एकंदर प्रकरण होतं. या विरोधात जालना पोलिसांनी अमोल खुणे, दादा गरुड आणि कांचन साळवे या तिघांना सुद्धा अटक केलेली होती. मात्र यातील आता अमोल खुणे याला बेल मिळाली आहे आणि तो बाहेर आल्या आल्या म्हणतो की जरांगे पाटील यांनी त्यांच्या अब्रू नुकसानी झालेली आहे आणि त्याच्या विरोधात त्यांनी दावा ठोकला आहे. त्याच्या म्हणण्यानुसार त्याचा या हत्येच्या कटाशी काहीही संबंध नाही. तो एक मराठा कार्यकर्ता आहे जो बऱ्याचशा काळापासून मराठा चळवळीशी जोडला गेलेला आहे. अजून त्यांचं असंही म्हणणं आहे की धनंजय मुंडे आणि माझा संबंध नाही आहे, तुम्ही नार्को टेस्टची त्यांनी मागणी केली ध म्हणजे जरांगे पाटलाची आणि स्वतःची, आणि त्यावरून सत्य समोर येईल असं सुद्धा म्हणले होते. या एकंदरच प्रकरणात तुम्ही बघितलं असेल तर अत्यंत नाट्यमय वळणं आलेली होती. सगळ्यात आधी काय झालं होतं तर तारक जे आंतरवाली सराटीचे सरपंच होते त्यांच्या घरात ही मीटिंग झाली, जिथं हा जो गरुड आहे दादा गरुड तो आला आणि त्याने ह्या सगळ्या गोष्टींची माहिती दिली. ह्या गोष्टींची माहिती दिल्यानंतर गंगाधर काळकुटे जे आहेत जरांगेंचे सहकारी, त्यांनी या विरोधात जालना पोलिसांमध्ये एफ आय आर नोंदवली होती की अशा पद्धतीने जीवाला धोका आहे. यानंतर काय झालं तर यांना अटक करण्यात आली. सुपारी काय होती, अडीच कोटीची सुपारी होती. तीन पद्धतीने जरांगेंना मारण्याचा गेम होता असं त्या आपण व्हिडिओ क्लिपमध्ये ऐकू शकतो. पहिलं होतं की डायरेक्ट गोळीच मारायची, दुसरं होतं विषबाधा करून मारायची, तिसरं होतं गाडीने उडवायचं. अगदी धनंजय मुंडेंनी कुठल्या तरी परराज्यातनं गाडीही आणली होती ते मारण्यासाठी ते आणणार होते, अशी सुद्धा माहिती हा गरुड यात त्यात देताना दिसतोय. यानंतर लगेचच धनंजय मुंडे यांनी पत्रकार परिषद केली. या आरोपात शी त्यांचा काही संबंध नाही हे सुद्धा त्यांनी त्यात सांगितलं. अर्थात त्यांनी त्यात गंगाधर काळकुटे यांच्यावर पण बरेच आरोप केले की हा माणूस निवडणुकीच्या वेळी माझ्याकडे येऊन बसायचा. यावर तक्रारदार जे आहेत गंगाधर काळकुटे यांनी काय केलं तर त्यांनी सांगितलं की मला याला लोकसभेला अर्ज मागं घेण्यासाठी धनंजय मुंडे याच्याचकडनं म्हणे पैशाची ऑफर करण्यात आली होती आणि माझ्याकडे खूप सारे ऑडिओ व्हिडिओ क्लिप्स आहेत ज्या मी व्हायरल करू शकतो, पण मी त्या करत नाही, असं सुद्धा गंगाधर काळकुटे यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं. मात्र एकंदरच जर बघितलं तर या सगळ्याचा मास्टर माइंड कांचन साळवे असं दिसत होतं त्यांच्या सांगण्यावरून. पण कांचन साळवे यांनी स्वतः समोर येऊन सांगितलं त्याला अटक होण्यापूर्वी की तो एक दलित समाजातून आलेला साधा ओबीसी कार्यकर्ता आहे आणि धनंजय मुंडे यांच्या सोबत त्याची चर्चा होत असती विकास कामाला घेऊन आणि समाज कार्याला घेऊन त्यांच्यामध्ये चर्चा होत असते, अशा पद्धतीचं विधान त्याचं बाहेर आलं होतं. यानंतर काय झालं तर अमोल खुणे याला अटक झाली आणि जवळजवळ तीन महिन्यानंतर ते बाहेर आले. आता अमोल खुनेची अजून एक त्यांनी गोष्ट सांगितली, सध्या त्यांनी दिलेल्या पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांना ते जे बोलले त्यात त्यांनी सांगितलं की शिवबा संघटना होती, कोपर्डी अत्याचाराच्या विरोधात जे गुन्हेगार होते त्यांना मारण्यासाठी म्हणून हे गेले असता त्या संदर्भात एक नवीन गुन्हा झाला आणि अटक करण्यात आली. त्यांच्या म्हणण्यानुसार जरांगे पाटलांना त्यात अटक नव्हती झाली, तर फक्त अमोल खुणे याला अटक झाली होती आणि त्यावेळेस ते वीस महिने चक्क जेलमध्ये होते, हे याचीसुद्धा त्यांनी माहिती दिली आणि यानंतर त्यांनी अब्रू नुकसानीचा जा दावा हा जरांगे पाटील यांच्यावर ठोकला आहे. या एकंदर प्रकरणामध्ये आता खिचडी झालेली आहे, कारण की जर तुम्ही अमोल खुणे याच्या बायकोची ती व्हायरल झालेली ऑडिओ क्लिप जर ऐकली तर त्यांच्या सांगण्यानुसार सुद्धा अमोल खुणे यांच्या वॉलपेपरवर खुणे याच्या वॉलपेपरवर जरांगेंचा फोटो आहे, भिंतीवर जरांगे पाटलांचा फोटो आहे, त्यांचं घरादाराकडे लक्ष नाही एवढं त्यांचं मराठा समाजकार्यासाठीचे प्रयत्न होते असं त्यांच्या बायकोने सांगितलं. घरची परिस्थिती हालाकीची आहे आणि त्यांच्या बायकोनुसार त्यांना नक्कीच फितवलं गेलं असणार आहे दारू पाजून असा काहीसा अंदाज होता. मात्र आता स्वतः अमोल खुणेच म्हणताय की आमचा आणि धनंजय मुंडेंचा काही संबंध नाही आणि जरांगे पाटलांनी सुद्धा अब्रू नुकसानी माझी केलेली आहे म्हणून. या एकंदर प्रकरणामध्ये आता गोंधळच गोंधळ उडालेला आहे. नेमकं कोण माणूस जरांगेचा, तोच माणूस त्यांचा हत्येचा कट रचून येतोय. धनंजय मुंडे ज्या माणसाशी बोल बोलले असं ते म्हणतायत तो माणूस मास्टर माइंड निघतोय, मग त्या आरोपाचं खंडन होतंय, कुठलाही प्रूफ सापडत नाहीये. त्याच्यामुळे एकंदर प्रकरणामधला जो गोंधळ आहे तो आता नक्कीच वाढलेला आहे. इथून पुढे नेमकं या प्रकरणामध्ये काय होतं याचे प्रत्येक अपडेट आम्ही तुम्हाला देत राहू. त्यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचा एखादा व्हिडिओ तुमच्याकडनं मिस होणार नाही.